दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणले आटपाडीमध्ये?
कोकरं आणले ते.
काय सांगताय यांचं? ह्याचं काय सांगताय आणि ह्याचं?
त्याचं तीस हजार, पन्नास हजार.
आता दोन्हीत एवढा फरक काय असा काय?
फरक ते व- नाकुडीवर.
हा हा कितीपर्यंत मागणी चालू आहे काय आता बाजारात?
याला मागितले पंधरा हजारला, ह्याला नाही मागितलं अजून.
याला आणि ह्या ह्याला ही लाहोर कुठली का दोन्ही पण नर आहेत?
नाही मागितलं. नरच आहे तर.
हा, अपेक्षा किती आहे ह्याची?
काय आलं तर पंचवीस पर्यंत द्यायचं हे.
आणि ह्याची?
ही तीस पर्यंत आलं तर द्यायचं.
हा हा वय किती आहे यांचं काय?
हे पाच महिन्याच कोकरं आहे ते.
दोन्ही पण पाच पाचची झाली.
हा,
चालतंय. आपलं नाव नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
सांगतो की नाव दादा भगवान अनुशे, गाव अनुशेवाडी.
गाव, Mobile number?
सत्तर अठ्ठावन्न झिरो सहा एकोणतीस बेचाळीस.
हा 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 तर मित्रांनो बघू शकता, ह्यो पूर्ण डपळ्या कलरमध्ये बकरा आहे आणि ह्यो पूर्ण सफेद आहे. याच्या डोळ्याला ठिगळा आहे ते आणि मागं पाठीमाग पण अनेक ठिगळा आहे ते. चांगल्या क्वालिटीचा बकरा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला, यावरती नक्की संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद.